आता एक धक्कादायक बातमी छत्रपती संभाजीनगरमधून. शिक्षकांना विद्यार्थ्यांच्या गणवेशाचे पैसेही पुरेना झालेत. पुरवठादाराला प्रत्येक गणवेशानुसार कमिशन मागितलं जातंय. पैठणमधील वडजी जिल्हा परिषद शाळेतील हा प्रकार आहे. शिक्षकानं सरपंचाच्या नावे पंधरा हजार रुपये कमिशन मागितल्याचा प्रकार उघडकीस आलाय. शिक्षक आणि गणवेश पुरवठादाराची कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. मात्र या ऑडिओ क्लिपची Jai Maharashtra वृत्तवाहिनी पुष्टी करत नाही. तर ऐकूयात काय म्हणतोय शिक्षक त्या ड्रेस पुरवठा करणाऱ्या व्यक्तीला.
दे दो एक एक ड्रेस में
सब हर एक एक ड्रेस में सौ सौ रुपए बोल रहे थे उन्होंने.
एक एक ड्रेस में सौ सौ रुपए कहाँ मिलेगा?
करके मैं बोल रहा था तुम इधर आए तो सामने सामने बात हो जाएंगी, ऐसा चल रहा था हमारा.
एक एक ड्रेस में सौ सौ रुपए कहाँ मिलेगा? फुल ड्रेस है ना.
भाई मामू तुम ऐसा करो, तुम यहाँ आ जाओ, आने के बाद अपन उसमें से रास्ता निकालेंगे.
मैं रेट बता दिया ना आपको, वो रेट के हिसाब से मिलेगा.
सुनो ना, उससे भी कम मिलेंगे, लेकिन तुम जब तक सामने नहीं आते उनके, तुम आओ खाली इधर, हम फिर मैं तुम्हारा जमा देता हूँ, तुम आओ ना इधर.
हॅलो बोलो.
हेलो,
हाँ बोलो ना.
वो सर ने एक सौ बीस संख्या दी थी ना, तो वो बढ़ा के ले सकते हैं ना उसमें.
एक सौ बीस में तुम्हाला एक सौ बीस के पैसा है, पचपन ड्रेस मुलाचे कोण देणार आहे?
मुख्याध्यापक देईल. आणि पण दादाने सांगितलं ते वाढीव संख्या त्यांच्याकडून घेणे आणि ते बिल मागून घेणे, आणि दुसरी गोष्ट हे आमचं जे कमिशन ते जमा करणे.
ते पैसे आले तरी होते ना ते आता कुठे कुठे ते बाळून देऊ लागला.
मुख्याध्यापकाकडून घ्यायचे ते, मुख्याध्यापकाकडून घ्या म्हणे ते, पहिलं आमचं कमिशन जमा करा म्हणे शाळेमध्ये.
त्यामुळे आता एकंदरीतच या ऑडिओ क्लिप नंतर आता कशा पद्धतीनं कारवाई केली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, शिक्षकांना विद्यार्थ्यांच्या गणवेशाचे पैसेही आता पुरत नसल्याचा प्रकार उघडकीस आलाय, काय नेमकं प्रकरण?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं तर हा धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल, कारण छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यामध्ये असणाऱ्या वडजी येथील जिल्हा परिषदेमधील हा प्रकार आहे. या ठिकाणी असणारा शिक्षक जो आहे तो शिक्षकाने आता जे शालेय विद्यार्थ्यांना ड्रेस पुरवठा करण्यात, गणवेश पुरवठा करण्यात येते, त्या पुरवठा करणाऱ्या व्यक्तीला थेट आता पंधरा हजार रुपये कमिशन जी आहे ती मागणी केली असल्याची कथित ऑडिओ क्लिप जी आहे ती आता Jai महाराष्ट्राच्या हाती लागलेली आहे. आणि जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीला काही तुम्ही आम्हाला कमिशन द्या असं देखील ते शिक्षक जो आहे तो यामध्ये मागत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्या ठिकाणच्या सरपंचाच्या नावावरतीही कमिशन मागत असल्याचं यामध्ये समोर आलेलं आहे. आणि मुख्याध्यापक तुम्हाला या प्रकरणी गणवेशामध्ये काही विद्यार्थ्यांची संख्या वाढवून देतील असं देखील जे आहे ते ऑडिओ क्लिपमध्ये शिक्षक म्हणत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्यामुळे आता गावकऱ्यांनी थेट आता जिल्हा परिषदला या बाबतीत तक्रार देखील केलेली आहे. त्यामुळे आता ह्या शिक्षक असेल किंवा सरपंच असेल यांच्यावरती नेमकी काय कारवाई होती, यावरती काही समिती चौकशी करणार का, याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. परंतु सध्या जर पाहिलं गेलं तर शाळा ही शिक्षणाचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं आणि त्या शाळेमध्ये जर पाहिलं गेलं तर असा भ्रष्टाचार होत असेल तर विद्यार्थ्यांना नेमकी शिक्षण त्या ठिकाणी कसं मिळणार, त्याचबरोबर शालेय साहित्य जे वाटप होतं त्यामध्ये जर असा प्रकार घडत असेल तर नेमकी चाललं तरी काय शाळेमध्ये, असाही प्रकार आता उपस्थित होत आहे. त्यामुळे आता शिक्षण मंत्री असेल किंवा इतर नेते असेल यांनी देखील या गोष्टीकडे गांभीर्य घेण्याचं गरजेचं आहे. कारण शालेय विद्यार्थ्याच्या गणवेशामध्ये जर एवढा मोठा भ्रष्टाचार होत असेल, एकशे तीस विद्यार्थ्यांच्या याच्यामध्ये जर कमी पंधरा हजार रुपये कमिशन मागितलं जात असेल तर अनेक शाळेंमध्ये देखील हा प्रकार घडत असेल असा अंदाज देखील वर्तवला जात आहे. त्यामुळे आता शिक्षण विभागाने या गोष्टीकडे तातडीने गरज देण्याची गरज आहे. अंकिता.
निश्चित. धन्यवाद विजय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.